जय स्वामीनारायण मित्रांनो, जय कष्टभंजन देव, राधे राधे. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आ आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि मी पितृपक्षाबद्दलच थोडीशी माहिती देण्यासाठी आज छोटासा ब्लॉग बनवते आहे. तर कालपासून आपला पितृपक्ष चालू झाला. तर मी तुम्हाला सांग गोष्ट सांगते कर्णाची, महारथी कर्णाची, महाभारतातील कुंतीपुत्र कर्ण, तर त्यांची कथा सांगते. जेव्हा कर्णाचा मृत्यू झाला आणि कर्ण स्वर्गमध्ये गेला, ते गेला, त्याच्यानंतर त्याला भूक लागली. मग भूक लागली तर इंद्रदेवाने कर्णला जे जेवण दिलं पाहिजे ना, अन्न दिलं पाहिजे. तर इंद्रदेवाने कर्णाला चांदी सोनं हेच दिलं. तर कर्ण इंद्रदेवाला बोलला की हे काय देत आहे, भाजीपोळीने अन्नाने पोट भरतं, सोनं आणि चांदीने सो थोडी पोट भरतं, सुवर्णाने थोडी पोट भरतं. तेव्हा इंद्रदेव कर्णाला बोलले की कर्णा, तू आयुष्यभर हेच केलं, तू हेच दान दिलं, जिवंत होता भूतलावर तेव्हा तू हेच दान दिलं, म्हणून तुला मेल्यानंतर स्वर्गामध्ये तुला हेच मिळेल ना. तात्पर्य हे आहे की आपण जीवन जगत असताना आपण जीवनामध्ये काय दिलं दान, तेच आपल्याला वरतीसुद्धा मिळतं. आणि आता पितृपक्ष चालू आहे आणि जे हे लोक बोलतात ना की मेले जिवंत माणसाची सेवा करायची, मेलेल्याची काय सर्वच करतात, ही गोष्ट चांगली आहे आणि खरी आहे. शास्त्रही सांगतं जिवंत माणसाची सेवा केली पाहिजे, पण त्या जिवंत माणसाची सेवा आपल्या वाट्याला येते नाही येत. आणि त्या व्यक्तीचं मृत्यू प्राप्त करत असताना त्या व्यक्तीची इच्छा काय होती काय नाही आपल्याला काय सांगता येतं, ती व्यक्ती सांगू नाही शकत. आणि ती व्यक्ती मेल्यानंतर आपल्याला त्रास देते. तर त्या व्यक्तीच्या नावाने आपण दानधर्म केला पाहिजे, त्या व्यक्तीचे आपण पितर घातले पाहिजे. ह्या पंधरा दिवसामध्ये ज्या तिथीला तो गेलेला असतो त्या तिथीला आपण पितृ पितर घालायचे असतात. सर्व स्वयंपाक करायचा असतो, आपण अन्नदान करायचं, दीपदान करायचं, वस्त्रदान करायचे ह्या पंधरा दिवसामध्ये. आणि मी तर एवढे समाजामध्ये मी असे लोक पाहिलेले आहे की ते ह्या पंधरा दिवसामध्ये जेव्हा पितर येतात तेव्हा घरी काहीच करू देत नाही असा स्वयंपाक, पंचपक्वान्न तळलेलं सगळं काही त्यांच्या सुनांना, त्याच्या बाय त्यांच्या बायकांना असं करू देत नाही. आणि ते स्वतः दुसरीकडे पितर बसायला जातात आणि सांगतात तिथं हे केलं होतं, तिथं ते केलं होतं. अरे मूर्खा, समजून घे की लोक पितर कसं घालतात आणि आपल्या घरी आपण पितर कसं घालतात. आणि सर्व स्वयंपाक केल्यानंतर सुद्धा जर तो स्वयंपाक एक माणूस किंवा बाई खाऊ नाही शकत तर तो पितर पण काय कामाचा? तुम्ही ताट वाढून देतात आणि ते गायला देतात. गायचं तुम्ही गायलाच द्या. त्या पितरपाट्यामध्ये, ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही गोशाळेमध्ये तुम्ही चारा देऊ शकता ना ढोरांना, ते तुम तुमचे पितृ खूप सुख करतील त्याच्याने. पण तुम्ही माणसाचं जेवण गायला देत आहात आणि गायची तब्येत खराब करत आहात. गायला फक्त गो घास दिला जातो. एक पोळी ठीक आहे, पण तुम्ही सगळंच गायला द्याल, पचेल ते? माणसाला अन्नच पचतं, गायला चाराच पचतो, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि जो करतोय ना त्याला करू द्यायचं. पितृपक्षामध्ये आपल्या आपले पितर शांत होतील, त्यांना सद्गती मिळेल म्हणून आपण सगळं सगळं काही जशी रूढी परंपरा आहे आपली नियमानुसार तो सगळा स्वयंपाक केला पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या घरी बघतो ना, मग तसंच आपल्या घरीही बायकांना करू द्यायचं, आपल्या सुनेला करू द्यायचं. आणि जर आपण करत नाही आहे ना, ती तिचं तिचं करत आहे तर तिलासुद्धा तिचं तिचं करू द्या. ह्या पितृपक्षामध्ये नदीवर, मंदिरामध्ये कणकेचे दिवे लावायचे, तुपाचे आणि फुलवातांचे. तुम्हाला पिळाच्या वातीचे दिवे लावायचे असतील तर ते लावा. तुम्ही आपल्या घरामध्ये जे वारलेले आहे त्यांच्या नावाचं तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करा, तुम्ही कुठे जलदान करा, तुम्ही काहीही करा, तुम्हाला जे करायचं आहे ते. आणि हे उगीच म्हणतात गावाकडचे लोकंसुद्धा की पितृपक्षामध्ये कपडे घ्यायचे नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. पितृंनी सांगितलं आहे का की घ्यायची नाही नवीन वस्तू? पितृ ह्या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस पृथ्वी सांभाळण्यासाठी आलेले असता. भगवंताला त्यांनी तसं वचन मागितलेलं आहे आणि दिलेलं आहे की आम्ही पंधरा दिवस भूतलावर जाऊ आणि सगळ्यांची म्हणजे राखण करू, रक्षण करू, मानव जातीचं रक्षण करू, पृथ्वीचं रक्षण करू, असं भगवंताला पितृ लोकांनी वचन दिलेलं असतं. आणि ते आपलं काय वाईट करतील? उलट जेवढी सेवा होईल पितृ लोकांची तेवढ्यांची करा. तुम्ही कोणत्याही अनाथ आश्रमामध्ये दान करा, कोणत्याही भुकेल्या भुकेल्या माणसाला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, ज्याला कपडे नाही त्याला वस्त्र द्या. पण तुम्ही अन्नदान करा पितृ लोकांच्या नावाचं. मंदिरामध्ये तुम्ही वर्गणी द्या, जसं होईल जसं होईल तसं अन्नदान करा. हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे असतात. आणि ज्यांच्या घरी आई वडील वारलेले आहे, आजी आजोबा, त्यांनी तर बिलकुल करा. उलट त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्याला त्यांच्या कृपेशिवाय आपण पुढे कोणतीही गोष्ट करू नाही शकत. आणि मग नंतर आपण म्हणतो मुलबाळ नाही, असं होतं तसं होतं, दवाखाना लागतो प्लस. आणि जेव्हा जे त्या दाम्पत्याला मुलबाळ होत नाही, तुम्ही स्वतः तुमच्या घरी मुलांना सुनांना पितृपक्षामध्ये चांगले पितर घालू देत नाही, चांगला स्वयंपाक करू देत नाही आणि त्यांना काही झालं तर तुम्ही त्यांना पुन्हा बोलतात. तुमचेच कर्म वाईट, तुमचीच पुण्याई चांगली नाही आणि तुमचेच मनगंधे आहे. जर त्यांचे मनगंधे असते तर ते पितृ घालण्यासाठी नाही बोलले असते. ते तर हो म्हणत आहे ना पितृ घालण्यासाठी. तुम्हीच आडवे येत आहात. तुम्ही लक्ष ठेवा की तुम्ही मेल्यानंतर तुमचे हाल काय होतील. जर तुम्ही तुमचे पितृ तुमच्या सुनांना, तुमच्या मुलांना घालू देत नाही आहे, काही करू देत नाही आहे, वरण भात कर, भाजी पोळी कर, चालतं असं बोलत आहात, तुम्ही मेल्यानंतर ते तुमचे पितर चांगले घालतील का? खानदानी मुलगी असली, संस्कारी असली तर ती तर घालेलच. उगीच कशाला आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या नशिबामध्ये संकट ओढून घेत आहात? करू द्या, स्वतः सुद्धा करा. आणि मी तर म्हणते खरंच जो माणूस असतो आणि जर ज्याला संस्कार, ज्याच्यामध्ये संस्कार आहे ना, ते नक्की पितृपक्षामध्ये दानधर्म करता. कोणाचंही ऐकायचं नाही. माझा सासरा असं बोलतो, माझी सासू असं बोलते, त्यांना तिकडे जाऊ द्या काशीला. आपण जसं होईल तसं अन्नदान करा, जसं होईल तसं वस्त्रदान करा, जे होईल ते दान करा, दीपदान करा, मंदिरामध्ये जा. आणि श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही नक्की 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 वाचा या पितृपक्षामध्ये, कारण ते वाचल्याने पितृ आपले शांत होतात, त्यांना सद्गती मिळते असं मी ऐकलेलं आहे लहानपणापासून. श्रीमद भागवत लावतात लोक कोणी कोणी पंधरा दिवसामध्ये घरातल्या घरामध्ये. आपण जसं होईल तसं करायचं, पण नक्की करायचं, कोणाचं नाही ऐकायचं. रिकामी बसलेली होती, सहज मनामध्ये आलं की एक ब्लॉग तयार करते पितृपक्षाचा, म्हणून केला. जय स्वामीनारायण. तुम्हाला आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव, राधे राधे, जय स्वामीनारायण.